मिणचे तालुका हातकणंगले येथे हजरत पीर साहेब यांच्या उर्सानिमित्त भव्य जनरल बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शर्यती सरकार शासकीय नियमावलीला धरून संपन्न झालेल्या बैलगाडी शर्यती पाहण्यासाठी जवळजवळ पंचवीस हजारपेक्षा जास्त शर्यत शौकीन कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातून मिणचे सावर्डे येथे उपस्थित झाले होते. सदर शर्यतीचं आयोजन कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या नेतृत्वाखाली व उपसरपंच अभिनंदन शिखरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त, त्याचप्रमाणे पशुसंवर्धन खात्याच्या अधिकाऱ्यांची फौज तैनात करण्यात आली होती. हातकणंगले तालुक्यात आकाराने व विस्ताराने लहान असणाऱ्या मिणचे गावानं हातकणंगले तालुक्यातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यत तिचं आयोजन केल्यानं कोल्हापूर जिल्ह्यातील शर्यत शौकीनांच्यातून जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव व अभिनंदन शिखरे यांच्या आयोजनाचं कौतुक होत आहे. सदर शर्यती अत्यंत शांततेनं संपन्न झाल्या. यावेळी जनरल बैलगाडी शर्यतीत बंडा खिलारी दानोळी यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांक पटकावला. सदर शर्यतीच्या उद्घाटनासाठी वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तसेच माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिक्षण सभापती प्रवीण यादव, अभिनंदन शिखरे, अनिल जाधव तसेच ग्रामपंचायत मिणचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पदाधिकारी व यात्रा नियोजन कमिटीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व विजेत्यांना जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, अभिनंदन शिखरे व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून बंद असणाऱ्या शर्यती शासनानं परवानगी दिल्यानंतर सर्वात मोठ्या शर्यतीचं आयोजन मिणचे ग्रामपंचायत व ग्रामपंचायतीच्या वतीनं केल्याबद्दल व नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव यांनी सर्वांचे आभार मानले. मिणचे यात्रेनिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. परिणामी मिणचे यात्रेत सर्वच राजकीय गटांनी माजी सभापती प्रवीण यादव यांच्या बाजूनं केलेल्या शक्तीप्रदर्शनातून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत पुन्हा एकदा प्रवीण यादव यांना जिल्हा परिषदेची संधी मिळणार असं चित्र दिसत होतं. मराठी एस न्यूजसाठी मिणचेहून विनोद शिंगे.